चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे भा. रा. भागवत. प्रकरण चार. बोरघाटातल्या माकडचेष्टा. खंडाळ्याच्या घाटात डोडोवाला डाकू डो खोक्यात कडेलोट करायला उद्युक्त झाला तो गाडी पाच नंबरच्या बोगद्यात असताना. त्याचा हेतू हा होता की खोका फेकून फेकून फेकायचा तर अंधारात पडेल असा फेका, म्हणजे पुढचा कार्यभागही अंधारात उरकता येईल. पण गंमत अशी झाली की त्याने तो ढकलून देईपर्यंत गोदी बोगद्याबाहेर पडली होती. खोका ज्या ठिकाणी पडला तिथे रेल रस्त्याला लागून उतार होता. त्या उतारावर दाट रान होते अन खाली भली मोठी दरी आवासून पसरलेली होती. त्या डब्यातल्या उतारूने सांगितले ते खोटे नव्हते. खोका रेल्वे सडकेच्या अगदी काठावर पडला. तिथून गचकन उडाला अन मग गडगडत खाली दरीत गेला. तो नेमका कुठपर्यंत जाऊन अडला हे कुणालाच दिसले नाही. त्यानंतर साखळी खेचली गेली ती पाच सेकंदांनी आणि मग ब्रेक कचकचून गाडी उभी राहिली ती आणखी पंधरा वीस सेकंदांनी. तोपर्यंत ती बोगद्यापासून दोनशे यार्ड पुढे गेलेली होती. खरे सांगायचे तर पुढल्या म्हणजे सहा नंबरच्या बोगद्याचे जवळजवळ तोंड तिने गाठले होते. त्यामुळे आता गाडीतून उतरल्यावर दोघाही दर डोडोवीरांना चिंकूचा शोध करण्यासाठी पुष्कळच मागे यावे लागणार होते. दोघेही आता खडीखाली उतरून रुळालगतच्या पायवाटेने चालत होते. इच्छारामच्या हातात रुमालाचे एक बोचके होते. बोचक्यात काहीतरी खाण्याचे जिन्नस असावेत. त्यांच्या उजव्या हाताला रुळापलीकडे अखंड पसर पसरली होती काळ्या फत्तराची भिंत. डाव्या बाजूला जो ओबडधोबड उतार लक्षपूर्वक न्याहाळीत ते चालत होते तिथे करवंद, घाणेरी, अबोली नि दुसरी कितीतरी रानझुडपे दाटीवाटीने उगवलेली होती. मधून मधून अशोक, बांबूळ, जांभूळ, वड, बाभूळ अन पांगाऱ्याचे वृक्ष डोकी काढीत होते. या जंगलातून वाट काढणे फक्त सशाला किंवा कोल्ह्यालाच शक्य असते किंवा त्या प्राण्यांचा चट्टेरी पट्टेरी बुशशर्ट घालणारा बडा दादाच तिथून निर्दयपणे वावरू शकला असता. चिंकूची हालहवाल पाहण्यासाठी आपल्याला कदाचित या जंगलात शिरावे लागणार आहे या कल्पनेने डोडोवाल्याचे धाबे दणाणले होते. पण अर्थात जे केले ते कारणा करण्यावाचून त्याला दुसरे गत्यंतरच नव्हते. खोक्याबद्दलची तक्रार शेखरपर्यंत गेली असती तर कदाचित त्यांचे सारेच भिंग उघडकीस आले असते आणि मग निश्चितच नुसत्या दंडावर त्यांची सुटका झाली नसती. पाच दहा वर्षे खडी फोडायला जावे लागले असते. आणि आपल्या गोरापान हातांकडे पाहात लंबूटंगू डोडो डोडोवाला चुकचुकला, हे खानदानी हात खडी फोडण्यासाठी नाहीत. डोडो सर्कस चिंकू नामक नव्या रत्नासकट पुन्हा उभी करीन तरच मी खरा सर्कस बहाद्दर. अर्थात मग मी याला चिंकू म्हणणार नाही. त्याचं नाव बदलीन. टिंकू म्हणेन. बरं आहे की टिंकू नाव. पण ही दुष्ट उपद्व्याप करता करता आता तेच खानदानी हात न पाय जंगल विंचरीत जाणार होते आणि ती कल्पना बिचाऱ्याच्या हृदयाचा थरकाप उडवीत होती. कारण तो केवळ रक्ताच्या नात्यामुळे सर्कशीचा मालक बनला असला तरी जंगली जनावरांपासून नेहमीच तो दहा पावले दूर राहायचा. तो रडका होता हे तुम्हाला कळलेच आहे. चट्टेरी पट्टेरी वाघच काय, चट्टेरी पट्टेरी खार जरी पायांजवळून गेली असती तरी तो घाबरला असता. पण या गोष्टीची त्याला लाजही नव्हती. तो म्हणे, सिंह वाघांना खेळवायला एखादा पगारी चाबूकस्वार ठेवता येईल. ते काम आपणच केलं पाहिजे असं थोडंच आहे. रुमालाने घाम पुशीत त्याने आता विचारले, किती मागे जायला हवं आणखी? मध्यान्हीचा सूर्य डोक्यावर तळपत होता अन उजवीकडच्या त्या धिप्पाड भिंतीमुळे वाराही अडलेला होता. का एवढ्यातच दमलात? इच्छाराम म्हणाला. खोका पडल्यानंतर गाडी कितीतरी पुढे आली आहे म्हटलं. साला मी तो ढकलीत होतो बोगद्यात, पण तो खाली पडेस्तवर बोगदा संपला. पण बोगद्यात पडला नाही हेच बरं झालं, इच्छाराम म्हणाला. मी तेव्हाच तुम्हाला रोखणार होतो. अहो साहेब, बोगद्यात फत्तराशिवाय दुसरं काही असतंय का? तिथं आपटून खोक्याच्या ठिकऱ्या उडाल्या असत्या आणि कदाचित आपलं माकड पळालं असतं म्हणतोस? पळालं असतं तरी वांदा नव्हता, पण त्याची कवटी फुटली असती तर? बापरे, असलं अभद्र बोलू नकोस. मेलेला चिंकू घेऊन आपल्याला काय करायचंय? मग साराच खटाटोप वाया गेला असता. म्हणून म्हणतो, बोगद्याबाहेर पडला तेच बरं झालं. सुदैवाने इथल्या उतारावर गवत नि झुडपं भरपूर आहेत. तेवढेच धक्के कमी बसले असतील. कुशलिंग कुशनिंग.
कुशनिंग. राईट. आता जरा लक्ष ठेवा हं. आपण आलो त्या जागेपाशी एक लाल चाफ्याचं झाड मी लक्षात ठेवलं होतं. हेच ते असणार नक्कीच. दुसरा लाल चाफा दिसतच नाहीये कुठे. डोडोवाल्याने सगळीकडे पाहात म्हटले. इच्छारामने त्या उतारावरून खाली पाहिले. जिथपर्यंत दृष्टी पोचू शकत होती तिथपर्यंतचा प्रदेश त्याने बारकाईने नजरेखाली घातला. पण कुठेही त्याला चिंकूचा केसही दिसला नाही किंवा खोक्याचा खिळा. तरी पण जागा हीच यात शंका नाही. इच्छाराम गॅरंटीपूर्वक म्हणाला. ही इथे जमीन खरचटलेली दिसते ती खोक्यामुळेच असणार. जागा हीच असेल तर तो खाली गेला तर तो फार खाली गेला नसणार. अं असंच काही म्हणता येत नाही. खोका हलका होता. टणाटण उड्या मारीत गेला असेल. शक्य आहे. इच्छाराम हनुवटीवरून हात फिरवीत म्हणतो. पण ट्रेन फार स्पीडमध्ये नव्हती हेही लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे त्याच्या पडण्यालाही फार स्पीड आलेली नसेल. फार स्पीड असती तर त्यामुळेही खोक्याचा निकाल लागला असता आणि चिंकूचाही. खरं आहे तुम्ही म्हणता ते. चिंकूसाठी गवताचं भरपूर पॅडिंग आपण आतून दिलं होतं. तरी पण चला. तो एकदम म्हणाला. उतरूया आता. इच्छाराम उतार उतरू लागला. त्याच्या मागोमाग डोडोचे तरुण मालकसाहेबही जीव मुठीत धरून एक एक पाऊल उतरू लागले. लवकरच त्यांना करवंदांच्या जाळ्या लागल्या. अशा जाळीत वाघ दडलेला असतो असे त्यांनी ऐकले होते. त्यामुळेच त्यांची आणखीच घाबरगुंडी उडाली. इच्छारामाच्या शर्टाचे टोक धरून ते जपून चालू लागले. मध्ये मातीच्या ढेकळावरून त्यांचा पाय घसरला आणि ते जे कोसळले ते सरळ इच्छारामाच्या अंगावर. त्यामुळे इच्छारामने एक झाड पकडले. या गडगडण्याचे त्याला काही वाटत नव्हते. त्याच्या छातीत धडधडत होते ते दुसऱ्याच कारणामुळे. काय पाहिलं आपण मगाशी ते खरं असेल का? की भास होता? मग एकदम तो कपडे झटकीत उठला न म्हणाला, चला, तेवढंच पायी चालणं वाचलं. डोडोवाला धडपडत उठला. त्याच्याही कपड्यांवर माती चढली होती. पण ती झटकण्यात अर्थ नव्हता, कारण त्याचे सर्वांग घामाने थपथपले होते. ए इच्छा. त्याने कशीबशी हाक मारली. झालेल्या परिश्रमांमुळे त्याच्या गळगुंडाची विलक्षण हालचाल होत होती. आणखी किती जायचंय बाबा? ते आता मी काय सांगू? इच्छाराम जरा चिडून म्हणाला. माझ्याजवळ चिंकूने आपला करेक्ट नाव पत्ता लिहून दिलेला नाही. आपल्याला तास त्रास पडणारच थोडासा. त्रास? डोडोवाला घाम पुशीत म्हणाला. याला त्रास म्हणतोस? हा आहे सत्यानाश.
त्याच्या कुरकुरीकडे इच्छारामचे लक्ष नव्हते. तो आजूबाजूला न्याहाळून पाहत होता. त्यालाही आता आश्चर्य वाटत होते. कितीही खाली गेला तरी आणखी किती जाणार? तो पुटपुटला. झालं काय या चिंकूच्या खोक्याचं? मी सांगतो काय झालं ते, डोडोवाला ओरडला. तुझ्या मागे बघ. इच्छारामने पाहिले. एक मोठा थोरला काटेरी खडक. त्या खडकावर जर आपटला असेल खोका तर नक्कीच त्याचे तुकडे झाले असतील. इच्छारामला आपल्या मालकाचा हा तर्क बरोबर वाटला. तसं असलं तर तो फुटका खोका इथेच कुठेतरी सापडायला हवा. लगेच त्याची नजर खाली वळली आणि तो उद्गारला, लुक. खिळ्यांनी जखडलेल्या दोन लाकडी फळ्या खाली एका घाणेरीचा आसरा घेऊन पडल्या होत्या. खोक्याचाच भाग आहे तो. अर्थात. म्हणजे बाकीच्या फळ्याही जवळपास असल्या पाहिजेत. इच्छाराम खाली वाकला अन दोन्ही हातांनी गवत बाजूला करू लागला. Take care, त्याचा मालक ओरडला. सापबीप असेल. त्यांना फार शोधाशोध करावी लागली नाही. खोक्याच्या आणखी फळ्याही त्यांना सापडल्या. अगदी ग्लास विथ केअरच्या शिक्क्यासह. खोक्याच्या एकूण एक फळ्या मिळाल्या आहेत, डोडोवाला जिग्सॉ कोड्याचे तुकडे जोडावे तशी जुळवाजुळव करीत म्हणाला. This is the complete crate. खोक्याचा सांगाडा हातात धरून तो बसला होता. आता त्याने एकदम डोळे वटारीत इच्छारामकडे पाहिले. पण where is Chinku the chimpanzee? चिंकूचं काय झालं? खरंच आता सतावणारा प्रश्न हा होता की चिंकूचं काय झालं? इच्छाराम मनाशी म्हणत म्हणत होता, तो मेला नसेल ना? खोक्याचे तुकडे झाले तसे त्याच्या शरीराचे होणार नाहीत, पण पण मेंदूचं होणं शक्य आहे. खोका पडला तेव्हा चिंकूची डोक्याची बाजू वर खडकावर आपटली असेल तर तो त्या शॉकनेच मेला असणं शक्य आहे. तो मालकाकडे पाहत पुटपुटला. तसं असेल तर त्याची बॉडी मिळेल आपल्याला. ती घेऊन मुंबईला चंदनवाडीत न्यायची म्हणतोस? डोडोसाहेबांनी त्याला झणझणीत टोमणा मारला. तेवढाच आणखी थोडा खर्च. पण इच्छारामची कातडी गेंड्याची होती. त्याला असले टोमणे कधी लागत नसत. तो म्हणाला, बॉडी सापडली तर आपल्याला हात हलवीत परत जावं लागेल, पण बॉडी सापडली नाही तर काय करायचं हा प्रश्न आहे. आणि हे बोलत असतानाच त्याने चिंकूच्या मृत शरीराचा आसपासच्या रानात शोध आरंभला.
डोडोवाल्यानेही आपल्याकडून खूप शोधाशोध केली, पण दोघांचेही प्रयत्न निष्फळ ठरले. त्यांनी झाडेझुडपे धुंडाळली, पालापाचोळा उपसला, एक दोन बिळे न खाचा देखील टोकरून पाहिल्या, पण कुठेही त्यांना चिंकूचे नख देखील आढळले नाही. फास्टर फेणेने नावाजलेले ते नख. शेवटी तो नाद सोडून दोघेही धापा टाकीत एका खडकावर बसले. इच्छारामाने पुन्हा तो मघाचा इशारा उच्चारला. आता खरा आपल्यापुढे प्रश्न आहे, पुढे काय करायचं? आता काय करणार आपण? हरी हरी करीत मुंबईत गाडी पकडायची. ती देखील स्टेशनपर्यंत तंगडत जाऊन. चिंकूवर पाणी सोडायचं. का म्हणून? म्हणजे चिंकू गेला असं गृहीत धरताय तुम्ही? अर्थात. एवढ्या डाऊनफॉलनंतर तो जिता राहील होय? त्याच्या पिंजऱ्याचंही पिंजर झालं तिथं तो जिवंत राहील? तो नक्कीच मेला. नक्कीच मेला म्हणे. मग प्रेत का सापडत नाही त्याचं? कारण हे जंगल आहे. झाडूवाला येईपर्यंत प्रेत पडून राहायला काही राहायला हा काही म्युनिसिपल एरिया नाही. साहेबांनी विनोद केला. मग आजूबाजूला भयभीतपणे पाहत ते म्हणाले, प्रेत वाघानं पळवलं. हे उगाच काहीतरी बकताय तुम्ही. इच्छाराम म्हणाला. वाघ आगगाडीच्या इतक्या जवळ फिरण्याचा संभव नाही. दिवसाउजेडी तर अशक्यच. वाघ नाही तर लांडगा, तरस, कोल्हा. तुमचं प्राणीशास्त्राचं ज्ञान दांडगं आहे हे मान्य, पण तुमचा तर्क मला पटत नाही. इच्छाराम म्हणाला. तो समोरच खड्डा पहा. पाहिला. डोडोवाला नाक मुरडीत म्हणाला, आपण खड्ड्यात पडलो त्याचं बोल काय ते. त्या समोरच्या खड्ड्यात पाचोळ्याचा ढीग आहे. या उजवीकडच्या खडकावर आपला खोका फुटला तेव्हा त्याची फळकुटं आसपास उधळली. दोन आपल्याला त्या खड्ड्यात सापडली. समजा आपटी खाल्ल्याबरोबर चिंकू जर असाच उडून त्या खड्ड्यात पडला असेल तर तर त्याचं नखसुद्धा वाकडं झालं नसणार. कुशनिंग. मग काय तर? एखाद्या गादीवर लोळावं तसा तो मजेने त्या पाचोळ्यावर लोळला असेल. गडबडा गडबडा. होय, गडबडा गडबडा. तुम्हाला चेष्टा वाटते, पण माझा तर्क खरा असणार. मी तुम्हाला काळ्या दगडावर लिहून देतो, चिंकूला काहीसुद्धा झालेलं नाही. चपटे दगड वाटेल तेवढे पडले आहेत. डोडोवाला म्हणाला. तुला वाटेल तेवढे लेख लिहून दे. मला त्याची गरज नाही. मला हवा आहे Chinku. Where is he gone?
हनुमान नोज, इच्छा इच्छाराम म्हणाला. पाचोळ्यात आरामाने लोळून झाल्यावर तो उठला असेल आणि रानात पळाला असेल. त्यालाही भूक लागली असणार. फळं बिळं शोधण्यासाठी त्यानं फांदी यात्रा काढली असेल. आता त्याला शोधण्यासाठी आपण पदयात्रा काढायची. म्हणूनच मी म्हटलं की खरा प्रश्न आता आहे, आपली खरी परीक्षा पुढेच आहे. ते बसले होते तो खडक दाट पल्लवांच्या वृक्षाखाली होता. डोडोवाल्याने मागे सरकत मऊ गवतावर मान टाकली आणि तो नाक मुरडीत म्हणाला, परीक्षेचं नाव काढू नकोस. आतापर्यंतच्या पळापळीनं माझा काटा ढिला झालाय. जरा आराम करू, मग पुढच्या गोष्टी. इच्छारामही दमला होता. तोही गवतावर रेलला. चिंचेचे झाड होते ते. मधून मधून उन्हाचे कवडसे येत असले तरी छाया भरपूर दाट होती. दुपारच्या रखरखीत वेळी अशा ठिकाणी अशी सावली मिळणे म्हणजे केवढा ब्रह्मानंद असतो याची दोघांनाही कल्पना आली. ए, या झाडावर लहान सहान पाहुणे बसलेत रे, डोडोवाला काळजीच्या सुरात म्हणाला. त्या एका शेपटीवाल्याने चिंच खाऊन चिंचोका माझ्या नाकावर टाकला. चिंचोकाच टाकला नाकावर, हे नशीब समजा, नाहीतर तोंडात प्रसाद ओतायचा. वर बसलेल्या माकडांच्या कळपाने जी किचकिच चालवली होती त्यावरून ही मंडळी आपल्याला फार वेळ स्वस्थ बसू देणार नाहीत हे दोघांनीही ओळखले. इच्छाराम म्हणाला, आपल्याला लवकरच उठावं लागणार मालक. उठू, पण तुला कावकाव ऐकू आली नाही का? कावकाव? इच्छाराम म्हणाला, इथे कावळे दिसत नाहीत. किचकिच म्हणायचंय तुम्हाला? नाही रे बाबा, कावकाव. माझ्या पोटात कावळे ओरडतायत. काही खायचं आणलं आहेस का? बरी आठवण केली, इच्छाराम म्हणाला. वेळ आहे, वखत आहे म्हणून मी गाडीत चांगले एक डझन बटाटेवडे घेतले होते. पण पण ओ, पडलं वाटतं ते बोचकं. म्हणजे? वड्यांचे नाव निघताच डोडोवाला उठून बसला होता. घाबऱ्या घुबऱ्या म्हणतो, कधी पडलं? वेंधळाच दिसतोस. मी नाही, तुम्ही वेंधळे, इच्छारामने उत्तर दिले. मगाशी तुम्ही अशी एखादी दरड कोसळावी तसे माझ्या अंगावर पडलात, तेव्हा ते बोचकं पडलं. थांबा, मी शोधून आणतो. आण आण, पळ. डोडोवाल्याने कंठशोष केला. या पोटातल्या कावळ्यांना पिंडदान कर आधी. पण मला या वांदराच्या तावडीत फार वेळ सोडू नकोस बरं का. इच्छाराम पुन्हा आल्या वाटेने वर चढला. ते झाड त्याच्या लक्षात होते. बऱ्याच वेळाने आपली कामगिरी फत्ते करून तो परत आला. मिळालं ते बोचकं.
तो म्हणाला. पण आता हे वडे राहिलेले नाहीत. त्याचं थालीपीठ झालंय. चालेल, भगरसुद्धा चालेल. पण तुला एवढा वेळ का लागला? कारण थोडी करवंदं ओरबाडून आणली मी, इच्छाराम म्हणाला. वडा खाल्ल्यावर तहान लागणार. इथं पाणी कुठं आहे? करवंद खाऊ. वा, धोरणी आहेस. तुला पद्मश्री द्यायला हवं, डोडोवाला म्हणाला. दोघांनी फराळाला सुरुवात केली. करवंदावरून आठवण झाली. डोडोवाला एकदम म्हणाला, काय पुचाट ट्रिक केलीन त्या इब्लिस कार्ट्यानं? म्हणे रक्त आलं. बसला होता करवंदावर ढुंगण टेकून. त्या पोरांचंही मला आश्चर्य त्या पोराचंही मला आश्चर्य वाटतंय, इच्छाराम म्हणाला. कुठं नाहीसा झाला तो? मी सांगतो, कितीही गमज्या मारल्यान तरी तो एक कोवळा पोर आहे. तू जेव्हा त्याला गळा दाबून धमकी दिलीस तेव्हाच त्याचा प्राण कंठाशी आला होता. चौकस टरकला होता तो. हम्म, तो दुसरं काय करणार? आपला नाद सोडून तो दुसऱ्या डब्यात गेला असेल. कर्जतला उतरून तिथं तो फार तर कंप्लेंट करील आणि पुल्या पुण्याला परत जाईल. तो नि त्याची चोंबडी बहीण. आता बसा म्हणावं ठणाणा करीत. तीन हजार रुपयांची स्वप्न बघा म्हणावं. असे म्हणून गवतावर रेलत डोडोवाला म्हणतो, अरे वा, माकडांचा कळप निघून गेलेला दिसतो. गुड. मी आता एक मस्त झोप काढणार आहे. I tell you Ichharam, forget about that human monkey. आपल्याला चिंपांझी हवा आहे. एक घायकुत्या पोर नको आहे. हम्म. असे म्हणून इच्छारामनेही पुन्हा गवतावर अंग टाकले. पण फरगेट म्हणून तो विसरेल कसा? मगाशी बोचके आणायला तो वर चढला तेव्हा दूर बोगद्यालगतच्या डोंगराला चिकटून त्याला चौकड्यांचा शर्ट दिसला होता. त्याचं काय? तो भास आहे असे त्याने स्वतःला बजावले होते. आणि आता पुन्हा पाहिले तर चौकड्या तिथे नव्हता. तरी पण त्याची खात्री झाली नव्हती आणि आपल्या मालकाजवळ त्याने हा संशयास्पद विषय काढला नाही, कारण त्याने याला वेड्यात काढले असते. प्रकरण चार येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत.